नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीपासून अतिशय पौष्टिक आणि झटपट अशी होणारी भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. तर याचं काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. एका बाउलमध्ये ही डाळ टाकून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. काय होतं ना, बऱ्याच वेळा या डाळीवरती ही डाळ बरेच काळ टिकावी यासाठी काही पावडर केमिकल्स वापरलेले असतात, त्यामुळे डाळी अवश्य धुवून घ्यायच्या. धुतलेल्या डाळीमध्ये आता आपल्याला आणखीन पाणी घालायचं आहे, भरपूर पाणी घालायचं आणि ही डाळ आपल्याला भिजण्याकरता ठेवून द्यायची आहे. तर पहा, आदल्या रात्रीच ही डाळ मी भिजण्यासाठी ठेवून देत आहे. हवं तर तुम्ही दोन ताससुद्धा ही डाळ भिजण्यासाठी ठेवून देऊ शकता. तर पहा, इथे मी रात्रभर ही डाळ भिजण्यासाठी ठेवणार आहे. आदल्या रात्रीच ही पूर्वतयारी करून घेतली की आपला वेळही वाचतो. तर पहा, इथे दुसऱ्या दिवशी सकाळी पहा डाळ अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे, भिजून छान अशी फुगलेली आहे. बघा, मी तुम्हाला डाळ दाबून दाखवते, बघू शकता डाळ छान अशी फुगलेली आहे, म्हणजे भिजलेली आहे. आता यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. डाळ पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. बघू शकता अगदी व्यवस्थित अशी ही डाळ इथे भिजलेली आहे. आता ही भिजवलेली डाळ आहे ना, एका मिक्सरच्या जारमध्ये टाकायची आहे. तरी डाळ भरपूर आहे, त्यासाठी मी मिक्सरचं मोठं भांडं वापरलेलं आहे. हवं तर तुम्ही छोटं भांडंसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा इंच आले आणि एक हिरवी मिरची घालायची आहे आणि दोन चमचे पाणी घालायचं आणि ही डाळ मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर याकरता मी आणखीन थोडंसं पाणी पुढे जसं लागेल तसं वापरलेलं आहे. साधारणतः बघा टोटल यामध्ये मी चार ते पाच चमचे पाण्याचा वापर केलेला आहे, त्यापेक्षा जास्त पाणी वापरलेलं नाही. साधारणतः बघा या स्वरूपाचं इथे मी हे वाटण बनवून घेतलेलं आहे, म्हणजे ही डाळ वाटून घेतलेली आहे. वाटून घेतलेलं डाळीचं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. पहा, हे जे बॅटर आहे किंवा हे मिश्रण आहे ते जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही, मीडियम अशा स्वरूपाचं आहे. साधारणतः व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या स्वरूपाचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं. फेटून घेतल्यामुळे आपलं हे जे पीठ आहे ते छान असं हलकं फुलकं होतंय. यामध्ये पहा आपण सोडा वगैरे काहीही वापरणार नाही. सोडा न वापरता अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आपण बनवणार आहोत. सोबतच यामध्ये आणखीन दुसरा कोणताही पदार्थ आपण घातलेला नाही, फक्त मुगाच्या डाळीपासूनच हा पदार्थ बनवणार आहोत. चला याचं काय बनवायचे ते पाहू. तर त्यासाठी पहा इकडे गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला होता. यावरती मी जरासं अगोदरच तूप लावून घेतलेलं आहे. बनवून घेतलेलं आपल्या मुगाच्या डाळीचं मिश्रण एक पळी यावरती सोडलं आणि व्यवस्थित असं फिरवून याचा गोल असा डोसा बनवून घेतलेला आहे. बघू शकता अगदी मस्त असा याचा डोसा बनवून घेतलेला आहे. इथे यामध्ये मी गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी मध्यम ठेवलेली आहे. मध्यम फ्लेमवरती आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे, बनवून घ्यायचा आहे. डोशाची वरची बाजू बघा छान अशी कोरडी झाली की त्याला मी तूप लावून घेते.
इथे मी डोसा बनवण्याकरता संपूर्णतः तुपाचाच वापर केलेला आहे. हवं तर तुम्ही तूप किंवा बटर किंवा तेल काहीही वापरू शकता, जे तुम्हाला आवडेल ते. तर बघा डोसा मस्त असा क्रिस्पी झालेला दिसतोय, म्हणजे याला छान लालसर रंग आला की डोसा आपल्याला बघा काढून घ्यायचा आहे. बघा अगदी सहजरित्या तव्यापासून हा डोसा निघतोय, जरासुद्धा चिटकत नाही आणि किती अगदी पेपरप्रमाणे पातळसर आणि कुरकुरीत झालेला आहे. बघा मस्त असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. आता आणखीन एक डोसा आपण इथे बनवून घेऊया. त्यासाठी तूप लावून घेतलं आहे पॅनला आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे. पळीभर मिश्रण पॅनवरती सोडायचं आणि पसरवून घ्यायचं आहे. तर हा जो दुसरा डोसा आहे तो मला ना जरासा मऊसूद म्हणजे स्पॉन्जी बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी जाडसर असं हे बॅटर पसरवून घेतलेलं आहे. कुरकुरीत डोशासाठी पातळ बॅटर पसरवून घ्यायचं आहे आणि जाडसर जर म्हणजे स्पॉन्ज हवा असेल डोसा मऊसूद हवा असेल तर जरा जाडसर असं आपल्याला बॅटर घालायचं आहे. मुगाच्या डाळीमध्ये तर भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्वे असतात, त्यामुळे तुम्हीसुद्धा हा पौष्टिक नाश्ता नक्कीच बनवून पहा. अगदी झटपट लहानांपासून अगदी मोठे लोकसुद्धा बनवताच फस्त करतील इतका नाश्ता हा टेस्टी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने मुगाचे डोसे नक्की बनवून बघा. मस्त असे इथे मी दोन डोसे बनवून घेतलेले आहेत. आता यासोबत खाण्यासाठी आपण चटणी बनवून घेऊ. त्यासाठी बघा कढईमध्ये मी अर्धी पळी तेल घातलेलं आहे आणि यामध्ये एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. सोबतच चार लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहेत. आता हे या तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घेऊया. हा कांदा आपल्याला अगदी लालसर असा होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचा आहे. इथे पहा मी कांदा टोमॅटोची चटणी बनवणार आहे. हवं तर तुम्ही ओल्या नारळाची चटणी बनवू शकता किंवा कोणतीही जी तुम्हाला आवडेल ती या मुगाच्या डोशासोबत खाण्यासाठी तुम्ही बनवू शकता. तर पहा इथे आपला जो कांदा आहे छान लालसर असा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक बॅडगी मिरची घालायची आहे, सोबतच एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि व्यवस्थित असं आता हे सुद्धा यामध्ये परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला छान मऊसूत असा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बेडगी मिरची यामध्ये घातल्यामुळे काय होतं, आपल्या चटणीला कलरसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा वाढते. तर पहा आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि परतवून घेऊया. मीठ घातल्यामुळे टोमॅटो आणि कांदा पटकन असा शिजला जाईल. तर पहा इथे आपला टोमॅटो जो आहे तो छान असा मऊसूत झालेला आहे. मऊसूत होईपर्यंत आपण याला परतवून घेतलेलं होतं. पाहू शकता अगदी व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला झाकण लावून वाटून घ्यायचं आहे.
तर बघा इथे मी घट्टसर अशीच याची चटणी बनवणार आहे. तुम्हाला पातळ घट्ट जशी आवडते तसे तुम्ही बनवू शकता. आता यामध्ये आपल्याला तडका घालायचा आहे.
बघा इथे.
मोहरी आणि कढीपत्ता मस्त तडतडून यामध्ये घातलेले आहेत. छान अशी ते आपली कांदा आणि टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. मस्त चवीला तर अगदीच भन्नाट लागते. तुम्ही सुद्धा अशा स्वरूपाची चटणी एकदा नक्की बनवून बघा, खूप आवडेल अशी मी गॅरंटी देते. आता पहा आपली चटणीसुद्धा तयार झाली आणि मस्त कुरकुरीत डोसासुद्धा इथे आपला तयार झालेलाच आहे. डोसा पाहू शकता छान असा कुरकुरीत झालेला आहे. सोबतच खूप छान पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांना तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी बनवून देऊ शकता. इतकी हेल्दी पौष्टिक ही रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर इथे पहा आपण डोसा तोडून पाहूया. बघा किती छान कुरकुरीत असा आपला हा डोसा झालेला आहे आणि या चटणीसोबत तर अगदीच भन्नाट लागतो. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. तुमच्या मित्रपरिवाराला ही रेसिपी शेअर करा. सोबतच कमेंट करून कशी वाटली ते सुद्धा मला सांगायला अजिबातच विसरू नका. जिथे तुम्ही कमेंट कराल त्याच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून पॉईंट्स द्यायला विसरू नका. आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या चॅनलवर प्रथमच आला असाल किंवा नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या भन्नाट नवनवीन आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग मंडळी भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे हेल्दी राहा. चलो मग बाय बाय.